अचलपूर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या परतवाडा अकोला महामार्गावरील सावळी दातुरा या गावातील श्री बाल गणेश उत्सव मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कोरोनाचा सावट असल्याने तब्बल 2 वर्ष कोणतेही कार्यक्रमाचे आयोजन श्री बाल गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आले नव्हते, परंतु यावर्षी राज्य शासनाने नियमावली स्थगित केल्याने संपूर्ण राज्यात यंदा गणेशोत्सव मोठ्या वाजा गाजाने, जल्लोषाने, आनंदाने साजरा होताना दिसत आहे. सावळी दातुरा या गावातील नागरिकांनी एक गाव एक गणपती बसवल्याने संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. त्यातही श्री बाल गणेश मंडळाच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त पहिल्या दिवशी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याचबरोबर सकाळी श्री बाल गणेश मंडळात महाआरतीचे आयोजन करण्यात आले. या संपूर्ण गावाची रक्षा करणारे बीट जमादार गुरव यांच्या हस्ते आरती व त्यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर गावात स्वच्छता अभियान कार्यक्रम घेण्यात आला. गावातील मंडळाच्या जवळील परिसर, रस्ते अशा अनेक ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या स्वच्छता अभियानात गावाचे सरपंच मनोहरलाल बहुराशी, अशोक कोठोडे, पोलीस पाटील प्यारेलाल प्रजापती, वृक्षप्रेमी अमोल कथे, अमोल बोरेकार, नवीन प्रजापती, राजेश पावडे, प्रसन्न काठोळे, राजूभाई, निलेश आखरे, नितेश भाकरे, दिवेश पावडे, आनंद मनोहरे, अमोल सावंत, अंकुश भाकरे, शैलेश बोरेकार, प्रथमेश अडाऊ, मयूर आखरे, तुषार डांगे, अभि पावडे, सचिन डांगे, मुकेश आकरे, नितेश प्रजापती, हर्षल खानजोडे, सुरेश बोरेकार तसेच मोठ्या प्रमाणात गावातील नागरिक व युवक वर्ग उपस्थित होते.
का माँ शक्ति का मंदिर, उनके सामने श्री बाल उत्सव गणेश मंडल सावली दातुरा के आज उन्होंने जो प्रथम दिन से श्री गणेश जी की स्थापना करे है और पूरा सब सावली ग्राम विकास की योजना से सब गावली, सब जो सावली नगर के निवासी है, इनके उद्योग से ये एक गांव एक गणपति का यहाँ उत्सव किया है। उसके बाद में जो POP के जो मूर्ति का अपन विरोध कर रहे थे, ये गणेश जी केवल मट्टी के बने हुए हैं, जो कि 12 से 15 मिनट के अंदर में इनका विसर्जन हो सकता है। ये सब शासन को मान्यता देते हुए सावली के इस बाल गणेश उत्सव मंडल ने ऐसा ही इच्छित काम किया है कि उसके बारे में जो 10 दिन कार्यक्रम चलना है, वो हमारे अमोल राव ये सब माहिती देंगे। इसमें इन्होंने कार्यक्रम बढ़ाने की कोशिश करे कि अपना गांव जो है स्वच्छता अभियान के अंदर में इस गांव को प्रथम पुरस्कार मिला है, जिले से आदर्श गांव घोषित हुआ है। उस विशेषता में कुछ सफाई का भी कार्यक्रम जो है तो सब गांव मिलके ही सब गांव के यहाँ हमारे प्यारे लाल जी प्रजापति, नीतू प्रजापति, आनंद मनोहरे, अमोल जी बोरेकार, अमोल कथे, अपने सभी राजू पावड़े उपस्थित सभी सज्जनों ने यहाँ पर आके और बाल गणेश मंडल के बच्चे जो थे इन्होंने अपना हाथ में सब खराटा सब यानी स्वच्छता अभियान का सब साहित्य करके अपने सब कार्य को अपना ही खुद समझ के, ऐसा नहीं है कि खराटा हाथ में लेकर फोटो निकालेंगे। हमारे यहाँ यही एक रीत है कि अपन जब काम चालू कर दिए तो सब अपने मन से, कोई ये देखता नहीं कि हमारा कोई फ़ोटो निकाले या हम कोई दूरदर्शन पर आए या कोई व्हाट्सएप पर आए, अपने स्वयं इच्छा से इस गांव की सफाई करते हैं। उसी के गांव के ही सहयोग से ये गांव को भी जो है पुरस्कार जो मिला है सब गांव के सहयोग से मिला है और ऐसे ही ये सब गांव करते रहेंगे, ऐसी मैं उनसे हार्दिक इच्छा करता हूँ। और गणेश जी और माँ जगदम्बा के सामने यही मेरे दो शब्दों को विराम देता हूँ।
सर्वप्रथम मी माझ्याकडून व बाळ गणेश उत्सव मंडळ ग्रामपंचायत यांच्यामार्फत सर्वांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या बाळ गणेश उत्सव मंडळाला कमीत कमी 35 वर्ष झालेले आहे. त्यानिमित्तानं म्हणजे एक गाव एक गणपती आपण बसवत असतो. त्यानिमित्तानं आपण प्रत्येक वर्षी 10 दिवसाचे 10 प्रोग्राम आपण आयोजन करत असतो. तसेच आपण पहिल्याच दिवशी ज्या दिवशी आपला गणपती बसला त्याच दिवशी आपण जो बॉर्डरवर आपल्या मिलिटरी मॅन असतात, आर्मी मॅन, त्याच्या हस्ते आपण पहिलं पूजन त्याच्या हस्ते ठेवलं. दुसऱ्या दिवशी झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम आपण राबवला. आज तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी आपण स्वच्छता अभियान जे गाडगे महाराजांना आपल्याला सांगितलं होतं की बा स्वच्छता हेच गावाची शान आहे, त्यानिमित्तानं आपण आज आपल्या गावात स्वच्छता अभियान हे राबवलं आहे. उद्या आपण आपल्या बीड जमदार यांच्या हस्ते आपण हा आरतीचा मान त्यांना देणार होतो. पाचव्या दिवशी आपण जो दहावीत जास्त गुण प्राप्त आहे विद्यार्थी त्याचा सत्कार घेणार आहोत. त्याच्यानंतर चित्रकला स्पर्धा त्याचे आपण आयोजन करणार आहोत. त्याच्यानंतर 12वीत जे या उत्कृष्ट गुण ज्याला प्राप्त आहे त्यांचाही सत्कार घेणार आहोत. त्याच्यानंतर एक विशेष उपक्रम म्हणजे असा, आपण blood camp, donate blood camp हे म्हणजे प्रत्येक माणसाला ज्यावेळेस कोणी बिमार पडते, रक्ताची आवश्यकता असते, त्यासाठी आम्ही हाही उपक्रम राबवणार आहोत. आणि शेवटच्या दिवशी महाप्रसाद सगळं आटोपल्यानंतर आपल्या नदीची स्वच्छता अभियान आम्ही राबवणार आहोत. म्हणजे प्रत्येक तिथं कसं असते, नदीत गणपती विसर्जन करतात, पण नंतर ज्यावेळेस पाणी आटते ते गणपती तसेच त्याचा अपमान होते. त्यासाठी आम्ही हरवर्षी दरवर्षीप्रमाणे एका साईडले आम्ही पाण्या गड्डा करतो मोठा, तिथं पाणी साचलेलं असते आणि ट्रॅक्टर हे सगळं घेऊन आमचे सगळे बाळगणेश मंडळी आणि सगळे आमच्या गावातले कार्यकर्ते हे सगळे मिळून आम्ही ते गणपती आम्ही सगळे जमा करतो. हार फूल हे ते सगळं स्वच्छता करून ट्रॅक्टरच्यात भरून ते आम्ही नदीत विसर्जन करतो. हा सगळा आमचा 10 दिवसाचा उपक्रम आहे. हेच आम्ही प्रत्येक वर्षी करत आहोत आणि करत राहू, एवढंच बोलतो आणि थांबतो.
सर्वप्रथम आई जगदंबा आणि गणपती महाराज यांना सर्वप्रथम नमन करतो. तसेच सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि आमचे जे बाल गणेश उत्सव मंडळ आहे हे गेल्या 35 वर्षापासून एक गाव एक गणपती आमच्या गावात आहे. आणि या मंडळाचे जे उत्साही कार्यकर्ते आहे हर्षल खंडेजोड, त्यांची सर्व टीम यांनी शासनानं जरी यावर्षी बक्षिसाचा विषय ठेवलेला असेल, पण आम्ही गेल्या 35 वर्षापासून हे उपक्रम राबवत आहोत, म्हणून आमच्यासाठी ते उपक्रम नवीन नाही आहे. दरवर्षीप्रमाणे जी आमची रीत होती ते आम्ही करतच आहोत. आणि विशेष म्हणजे यावर्षी या मुलांनी 10 दिवस 11 दिवस विशेष कार्यक्रम ठेवून ते आयोजन केलेलं आहे. आणि असेच आमच्या गावात सर्व गुण्या गोविंदाने सर्व नांदत आहे. सर्व समाजाचा एकच गणपती असल्यामुळे आमच्या गावाची शान आहे आणि आमचं गाव आदर्श असल्यामुळे आम्ही नेहमीच्या सर्व उपक्रम राबवत असतो. आणि या उपक्रमासाठी नेहमीच आमच्या गावचे सरपंच सन्माननीय मनोहरलालजी बोराशी, आमचे ग्रामपंचायत सदस्य राजू काका पावळे, सामाजिक कार्यकर्ते प्यारेलालजी प्रजापती, नवीन भाऊ प्रजापती, अमोल भाऊ कथे, हर्षल भाऊ आणि सर्व मिळून आज हा कार्यक्रम राबवला आहे. आणि सर्वात मोठा कार्यक्रम जो आहे गेल्या 5 ते 6 वर्षापासून पर्यावरण संतुलनची NGO आहे, आदिवासी पर्यावरण प्यारेलालजी आणि त्यांची सर्व टीम हे गेल्या 5 वर्षापासून सर्वात चांगला उपक्रम तर राबवत असतील. शासन जरी आज सांगत असेल ते 5 वर्षापूर्वीपासून त्या गोष्टी करत आहेत आणि याही वर्षी आम्ही त्यांना सहकार्य करून तो मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम राबवून कुठंच मूर्तीची अवहेलना होणार नाही, ते अशाप्रमाणे आम्ही सर्व आयोजन करून निश्चितपणे आमच्या मंडळाच्या वतीनं, गावाच्या वतीनं, पर्यावरण संघटनेच्या वतीनं आम्ही हे कार्यक्रम राबवणार.
पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.